मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात. पेवर ब्लॉकचा वापर करून खड्डे बुजवण्यास सुरुवात. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सव्वीस जुलै रोजी मुंबई गोवा महामार्गाचे काम पूर्ण होईल अशी नवीन डेडलाईन दिली. येत्या गणेशोत्सवापूर्वी रखडलेला महामार्ग पूर्ण होईल असं आश्वासन देखील त्यांनी दिले. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील माणगाव लोणेरे विभागात झालेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या दुरावस्थेवर तात्पुरत्या स्वरूपात मलमपट्टी लावण्याचे काम सुरू झाल्याचे चित्र आहे. खड्डे बुजवण्यासाठी चक्क पेवर ब्लॉकचा वापर करण्यात आलाय. मात्र या पेवर ब्लॉकचा दर्जा आणि त्याची टिकाऊ मर्यादा पाहता किती दिवस हे काम टिकणार असा प्रश्न प्रवासी वर्गाला पडलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम करत असलेल्या चेतक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत हे खड्डे बुजवण्याचे काम सध्या सुरू आहे.